नमस्कार. मेडशी येथील 9 वर्षीय तपस्या सिद्धार्थ खंडारे हिच्या भाषण कौशल्याने सर्वांची मने जिंकली. भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त कपिलवस्तू बुद्ध विहार मेडशी येथे उत्सव कार्यक्रमानिमित्त 9 वर्षीय चिमुकली तपस्या सिद्धार्थ खंडारे हिच्या भाषण कौशल्यातून फारच सुंदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकत उपस्थितांचे मने जिंकली. जिल्हा परिषद शाळा वर्ग तिसऱ्यामध्ये शिक्षण घेत असलेली कुमारी तपस्या हिने धम्मपीठावर उपस्थित असलेल्या मान्यवरांचे व बहुसंख्येने उपस्थित असलेल्या बौद्ध उपासक उपासिकांच्या समोर आपल्या भाषण कौशल्यातून सर्व गावकऱ्यांची मने जिंकली. यावेळी उपस्थितांकडून मूर्ती लहान पण कीर्ती महान अशा शब्दातून तपस्या सिद्धार्थ खंडारे हिचे सर्वांकडून कौतुक होत आहे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तपस्या आहे. मी इयत्ता तिसरी मध्ये शिकत आहे. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा अनेक होता. असा भीमाबाईचा लेक लाखात नव्हे तर जगात एक होता. लाखात नव्हे तर जगात एक होता. समतेचा, बंधुतेचा मार्ग दाखवणारे मार्गदर्शक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे थोर पुरुष होते. आपण दरवर्षी त्यांची जयंती मोठ्या समारंभाने आणि आदराने साजरी करतो. बाबासाहेबांच्या नावाचा जय जयकार करतो, कारण त्यांनी केलेले महान कार्य. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आपणा सर्वांसाठी खूपच प्रेरणादायी आहे. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं, हे आंबेडकरांनी स्वतःच्या कृतीतून आपल्याला नव्हे संपूर्ण जगाला दाखवून दिले. जय भारत, जय भीम, धन्यवाद.